अरे, कुठं चालली अर्चना?
मी चालले गावाला.
अरे, सगळं थैल्या बिल्या भरल्यात, गावाला चालली? असं चहा पित काय?
चहा प्यायचा मला, थोडासा राहिला म्हणून पिऊन घेते.
वा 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 वा, बघा, गावाला चालली आणि चहा प्यायली.
तर युट्यूब फॅमिली, मी नाही चालले गावाला, माझी मम्मी चालली आहे. तर तिला आम्ही चाललो सोडवायला. तिथं खालीच गाडी येणार.
आली ती लक्झरी, ती फोन यायला लागला त्याचा.
तर चला, आम्ही येतो पटकन. आता आईला पण सोडून तुम्हाला पण दाखवते. मी आई लक्झरीने जाणार आहे, आमच्या इथे जवळ जायचंय. तर बॅग घेतो आणि जातो पटकन. गाडी आली आहे वाटतं, गाडीवाल्याचा फोन आला. चला जातो.
आणि मी?
सांभाळून राहा.
मला सोडून चालले काय?
चाललो, बाय बाय. आणि माझा मोबाईल द्या की. बघू शकता युट्यूब फॅमिली, आम्ही आलो आता आईला बसून द्यायसाठी. हे बघा, इकडं दादू आहे. दादू काय करतोय? पैसे मागायला. ते आई गावाला चालली म्हणून दादू आईला पैसे मागतोय. आता आईची गाडी यायला अजून टाइम आहे, काय माहिती कधी येते तर. बघू, येईन 5 वाजेपर्यंत, तोपर्यंत मी इथंच थांबणार आहे. तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे का आपला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटतोय. हे बघा इकडे दादू, इकडं बघ. तर चला आता बघू गाडी कधी येते. लवकर लवकर आलो, चहा पित होते, चहा पण सोडून गेला आम्ही. तर आता आई म्हणली आता पटापटा चला, पटापटा चला, गाडी येईन, गाडी येईन, म्हणून मी चहा नाही पिला, तशीच आले.
पळत आलो आम्ही.
बघू आता आपण गाडी आल्यावर नक्कीच आईला जाताना मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच आहे.
म्हणलं एवढे पैसे घालून तिकीट वायाला जाईल म्हणून मी लवकर आले.
हा, हे बघा दादा इकडं. तर चला बघू आता गाडी आल्यावर. बघू शकता तुम्ही, आपली गाडी आलेली आहे. चालली आता आई गाडीत. चालली बरोबर, बस सीटवर. हा हो. आईला बसून दिलं लक्झरीमध्ये, मी आले घरी, कारण मला घरी पण भरपूर काम होतं. पाणी भरायचं होतं, पाईप लावून गेले होते. म्हटलं 5 वाजता तर पाणी पण येईन तोपर्यंत, म्हणून पाईप लावून गेले होते. दाखवते तुम्हाला मी. ते बघा, ते बघा, तिकडं नळ आहे, तिकडं पाईप लावला आहे आणि इकडं ड्रममध्ये टाकला आहे. मी म्हटलं तिकडून यायला आपल्याला उशीर बिशीर झाला तर, कारण ते लोक बोलून घेतात अगोदरच. गाडी नाही आली तरी पण बोलून घेतात, पण ह्यावेळेस असं नाही झालं. गाडी बरोबर आली होती 4:30 4:45पर्यंत.
अर्चनाच्या मम्मी गेल्या गावाला. अर्चना, बसल्या का मामी गावाला?
हा.
बसवलं गाडीमध्ये?
बसवलं.
कोण्या गाडीने गेल्या?
लक्झरीत.
भेटली का लक्झरी?
भेटली का म्हणजे लक्झरीचं तिकीट काढलंय तर.
म्हणजे आपल्या इथून भेटली का तिकडे गेली?
आपल्या इथं खाली.
तर आमच्या इथं पण लक्झरी भेटत असती. तर अर्चना तिच्या मम्मीला बसवलं आहे. तर घरी खरंच करमत नाही, कारण की ते आमच्याकडे येत असतात, जात असतात. तर ते आता गावाला पोहोचलेले आहेत. फोन केला होता त्यांना?
फोन केला होता, पोहोचली बोलली.
ना?
पोहोचली.
पोहोचल्या. तर काल रात्री आपण त्यांना गाडीला बसवलं होतं. आज सकाळी त्यांना फोन केला तर त्या घरी पोहोचलेल्या आहेत. आपण व्हिडिओ कसा पूर्ण दाखवायचा, त्यामुळं आपण आज सकाळी व्हिडिओ बनवतो.
आता ते गेली आहे ती अहमदपूरमध्ये. तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही कोणी आहेत का अहमदपूर साईडचे?
हा.
पटापट सांगा सगळ्यांनी.
अर्चनाची मम्मी अहमदपूर जिल्हा, अहमदपूर जिल्हा का तालुका आहे? तालुक्यामध्ये गेलेले आहेत.
तर ज्यांनी ज्या जे त्या आपल्या व्हिडिओमधून बघत असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा की हा यांना बघितले आम्ही, त्या अहमदपूरला उतरलेल्या आहेत आता. तर आजचा व्हिडिओ काढायचा हाच मुद्दा होता की बऱ्याच जणांच्या कमेंट येत होत्या की बाबा तुम्ही कुठून व्हिडिओ बनवता, तुम्ही कुठून आहात, तुमचे गाव कुठले. मला बऱ्याच जण विचारलं तुमची सासरवाडी कुठली, तर माझी सासरवाडी आहे अहमदपूर, परभणी जिल्हा आहे ना. पण ते ह्या साईडनं जातात लक्झरी ना, इकडून ट्रेननं गेल्यावर त्यांना परभणी जिल्हा पडतो आणि ह्या साईडनं गेल्यावर मग लातूर जिल्हा पडतो वाटतं, है ना.
तर ती एकटीच होती जायसाठी तिकडं.
अर्चनाला पण जायचं होतं पण मी नाही जाऊ दिलं, कारण की पोरांची शाळा वगैरे बुडती ना. हे बघा इकडं, हे बघा, हे इकडं अभ्यास चाललाय बघा यायचं, हे इकडं प्रज्ञा, हे इकडं दादू, हे अभ्यास करायला लागलेत आता.
ते पोरं नाही तर
तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा अर्चनाच्या मम्मीला ज्यांनी कोणी बघितलं कमेंट करून लवकर पटापट सांगा.